हरिभक्त परायण चैतन्य महाराज संबोधन.
मस्तक हे पायावर ये वारकरी संतांच्या. प्रातस्मरणीय पूज्य सद्गुरू हरिभक्तपरायण वैकुंठवासी कुंभार गुरुजी यांच्या 27व्या पुण्यस्मरणाचा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. आणि या निमित्तानं ज्ञानवंत आणि सेवावंत अशा दोन्ही द्वयींचा सत्कार संस्थेच्या वतीनं या ठिकाणी संपन्न झाला. आळंदी ही ज्ञानाची भूमी आणि देहू ही वैराग्याची भूमी. या क्षेत्रामध्ये पडून राहीन तये ठाई उगाच संताचे पायी. हा क्षेत्रवास अलंकापुरी क्षेत्रात जरी केला ना तरी ज्ञानदेवांचा आशीर्वाद आणि त्यांचा प्रसाद ज्ञानाच्या रूपाने प्रत्येकाला प्राप्त होतो. समोर बसलेली, मंचावर बसलेली शेतकऱ्याच्या कुटुंबातली सामान्य छोट्याशा घरातली माणसं, पण ज्ञानदेवांच्या अक्षराचा संपर्क झाला, त्याचं सातत्य सर्वांनी ठेवलं आणि सामान्य असणारे आजचे पुरस्कार्थी परिव्राजकाचार्य 108 विष्णुदेवानंद भारती स्वामीजी झाले. हा खरा ज्ञानदेवांचा प्रसाद आहे. आणि म्हणून 750 वर्ष ज्ञानदेवांच्या अवतार कार्याला, प्रगट दिनाला पूर्ण होत आहे. आणि अव्याहतपणे हा ज्ञानाचा जागर केवळ आळंदीमध्ये नाही तर वैश्विक स्तरावर चालू आहे. आपल्याला वाटतं की आपण मातृभाषा मराठी आहे आणि मराठी भाषेची जी लेकरं आहेत त्या महाराष्ट्र भूमीतली, ज्यांना अक्षराची सेवा करता नाही आली, त्या मंडळींनी पिढ्यानपिढ्या अक्षराची सेवा करणाऱ्या व्यक्तींची त्यांची सेवा केली, त्याचं प्रतिनिधित्व मोहिते नाना या ठिकाणी करते. म्हणून ज्ञानाची पूजा आणि ज्ञान संपादन अर्जन केलेल्या व्यक्तींची पूजा ही दोन्ही पूजा वारकरी संप्रदायाचा मुख्य पाय आहे. आणि म्हणून मला खूप आनंद वाटला. छोटेखानी कार्यक्रम असू दे, आता गर्दी नसेल पण दर्दी मंडळी आणि हा कौटुंबिक सोहळा आहे. गेल्या वर्षी मी एक सूचना केली ती भाऊंना 2 दिवस आधी, विठ्ठलराव होते आणि राजाभाऊंनाच पुरस्कार पाहिले, ते नाव आम्ही सुचवलं होतं.
म्हणलं निरंतर या सेवेमध्ये संस्थेच्या असणाऱ्या माणसांना एक प्रेरणा मिळते आणि एक प्रसादाची थाप पाठीवर बसल्यानंतर जे कार्य करत असतात माणसं, सेवा करतात, त्यांना कृतज्ञ असल्याची भावना, कृतकृत्य झाल्याची भावना प्राप्त होते. आमचाही दादांचा आणि माझा वीर साहेबांचा आपण सत्कार केला. मी प्रथमतः अतिशय विनयतेने हा सत्कार स्वीकारतो. असं दादांच्या, वीर साहेबांच्या आणि ज्या अनुपस्थित आमच्या सहकारी आहेत ॲडव्होकेट रोहिणीताई पवार, त्यांची प्रकृती आज दुरुस्त नसल्याकारणाने त्या येऊ शकल्या नाहीत. त्यांचाही निरोप आला की माझ्याही त्यांना सर्वांना आभार माना की मला पुरस्कृत करण्याचा संकल्प तुम्ही मनोदेव व्यक्त केला, म्हणून प्रथमतः आपल्या सर्वांचं मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. ज्ञानदेवांच्या या पवित्र जयंती वर्षामध्ये गोकुळाष्टमीला 15 ऑगस्टला ज्ञानदेवांचा 750वा जयंती दिन आणि उत्सव संस्थान कमिटीने घेतल्यानंतर वारीच्या पूर्वसंध्येला आधीच आमचं स्थानिक मंडळींची आम्ही समन्वय समितीचे दादा होते, त्याची बैठक झाली. पुरुषोत्तम दादा आणि आम्ही दोघांनी आवाहन केलं की आपण ज्ञानदेवांच्या संजीवन समाधी मंदिराचा कलश जो आहे आत्ताचा, तो पितळीवर सोन्याचा मुलामा दिलेला आहे. आत्ताचा जो कळस आहे ना, त्याला 3 वेळा दिला आहे, बरोबर का माऊली काका? आणि मग आपण त्या काळामध्ये काही अडचणी असतील, समस्या असतील, द्रव्याची समस्या असेल, धनाची समस्या असेल, सुरक्षेची समस्या असेल, काही असेल, होऊ शकलं नाही आपल्या पूर्वसुरांनी. आणि त्याचा संजीवन समाधी मंदिराच्या शिखरावर आपण 11 किलो सुवर्णाचा कळस ज्ञानदेवांच्या जयंती दिनी बसवावा असा आम्ही संकल्प केला. आणि मग पुढे काम सुरू झालं. मुख्य न्यायाधीश जे आहेत पुण्याचे, ते संस्थांचे प्रमुख आहेत, त्यांना अर्ज केला, त्यांची परवानगी यायला 1 महिना गेला. तदनंतर वृत्तपत्रात, देशातल्या सर्व प्रतितीय वृत्तपत्रात देश पातळीवरच्या निविदा काढल्यात आपण, टेंडर. टाइम्स ऑफ इंडिया आहे, दैनिक भास्कर आहे, सकाळमध्ये महाराष्ट्रामध्ये दिलेली जाहिरात, सोनं खरेदी आणि संपूर्ण पारदर्शक पद्धतीने संस्थान कमिटी हा ज्ञानदेवांच्या सेवेचा उपक्रम राबवतो आणि महाराष्ट्रातील सर्व भाविक भक्तांना स्वेच्छेने आणि उदार अंतःकरणाने आवाहन आम्ही केले की त्यांनी आपापल्या यथाशक्ती वस्तुरूप, सोने वस्तुरूप देणगी द्यावी, अन्यथा धनाच्या स्वरूपात, पैशाच्या स्वरूपात देऊन रितसर संस्थान कमिटीची पावती घ्यावी. आता याच्यात आपलं योगदान असलं पाहिजे. याचं कारण असं आहे, अन्नदान केलं तर तृप्तीत क्षणभर आहे, सकाळी अन्न शेष राहत नाही, ते परिवर्तित होतं. इमारत बांधून दिली, काही काळ आहे, 100 वर्ष पण टिकत नाही आजचं बांधकाम, 5-25 वर्षांनी ते पडत आहे. पण ज्ञानदेवांच्या समाधी मंदिराला जो सुवर्ण कलशारोहण होणार तो पिढ्यानपिढ्या आपल्या पुढच्या पिढ्याही पाहणार आणि प्रत्येक परिवाराला वाटणार की हा जो कळस आहे आपल्या आजोबांनी, पंजोबांनी, खापर पंजोबांनी आपल्या परिवाराचा त्याला सहयोग आहे. संप्रदायात दोन बाजूची मंडळी, कळस पाहिजे कसाला असे म्हणणारी मंडळी असतात. नारायण तसे दोन आहेत, एक दरिद्र्याचा नारायण, एक लक्ष्मी नारायण पण. नाही नाही, हसू नका महाराज, माझ्या वडिलांचं माझ्या या विषयावर लागलं. मी म्हणलं तुम्ही दरिद्री नारायणाच्या वृत्तीने जीवन जगताय, लक्षात घेतलं. मी लक्ष्मी नारायणाच्या प्रमाणे पूजा करणारे म्हणून माझं जीवन सांगतो ना मी. तसं ज्ञानदेव जे ते ज्ञानवंत आहे, ज्ञानाला तिथपासून ऊर्जा आहे. तुकोबारायांना ज्ञानदेवांचं ऐश्वर दिसलं. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा, शक्ती आहे. उत्तरार्धात शक्ती सांगितली. पहिल्यांदा तुकोबारायांनी ज्ञानदेवांचं ऐश्वर सांगितलंय. म्हणून ज्ञानदेवांचं समाधी मंदिर ऐश्वर्यात असलं पाहिजे, ही प्रामाणिक आमची भावना. आणि त्या भावनेला आळंदीकर ग्रामस्थांनी आणि भक्तांनी सर्वांनी सहयोग केला आणि म्हणून हे कार्य सर्वांच्या प्रयत्नाने सिद्धीस जाते. सुरुवातीला असं वाटलं की एक महिन्याचा कालावधी, आम्ही 16 तारखेला त्याचं आवाहन केलं. आज तारीख किती माऊली काका? 29. 13-14 दिवस झालेत. ते होईल नाही होईल, किती कालावधी राहिले, तेवढे पैसे जमले पाहिजे. पण आता अशी परिस्थिती झाली की आपण पहिल्यांदा त्याचे दोन भाग आहेत, खाली कुंभ आहे मोठा आणि वर कळस आहे. तर कुंभ आम्ही करण्याचा विचार केला नव्हता, 11 किलोचा वरचा कळस बसू. पण आता दात्यांची भावना आणि देणगीचा ओघ आणि ज्ञानदेवांप्रती असलेली समाजाची कृतज्ञता एवढी मोठी आहे बाबांनो, ती लोक देणगीच्या रूपाने अभिव्यक्त करतायत की संपूर्ण कळस हा 20 किलोपेक्षा मोठा 21 किलोचा कळस गोकुळाष्टमीच्या दिवशी आणि ही सत्यसंकल्पाचा दाता नारायण ज्ञानदेवांची कृपा आहे. आपण त्यांची लेकरं, आपण फक्त सेवा करा, सेवे लावी सेवक व्हावे, दुसरं काय. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी संपन्न लिहून झाल्यानंतर मग किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तने सिद्धी गेले, येथे माझे जे उरले पायीकपण. आणि या भावनेने दादांनी जसं सांगितलं तसं संस्थान कमिटीच्या वतीने आम्ही सर्वांना विनम्र आवाहन करतोय. गुरुजी तुमच्यावर जबाबदारी दिली मी 11 तोळ्याची, बरोबर ना? हां, ते पूर्ण करायचे. शास्त्रीजींवर दिली, आप्पा तुमचा नंबर आहे आता.
तर प्रत्येकाने आपापले मित्रपरिवार असेल, भक्तमंडळी असेल, नातेवाईक असेल, त्यांना आपले हे आव्हान जे तिथपर्यंत लोकांपर्यंत पोचलं नसेल संस्थांचं, आपण तिथपर्यंत पोचवावं. आणि आपल्या आयुष्यातला हा सुवर्णक्षण आहे. पुन्हा 800व्या वर्षी कळस बसणार नाही ना, हाच राहणार आहे. आणि दुसरा संकल्प करायला आपण या मृत्यूलोकात असू का नाही याची खात्री नाही. म्हणून ज्ञानदेवांनी दिलेली संधी तिचं आपण सोन्यात सर्वांनी रूपांतर करावं ही आपल्या सर्वांना संस्थान कमिटीच्या वतीने प्रार्थना करतो. आणि पुनश्च एकदा भाऊ असतील, वहिनी असतील, सारंग असतील, गुरुजींच्या नंतर ज्ञानाची धारा अखंड तैल धारावत आमचे हळदे महाराज आणि सर्व मंडळी नित्य इथं ज्ञानाचा जागर विद्यार्थी घडवणं हे खरं भविष्य आहे उद्याचं. महाराष्ट्र ही ज्ञानाची भूमी आहे, लक्षात घ्या. मी 2 मिनिटं अधिकच बोलतो आता. महाराष्ट्र ही ज्ञानवंतांची भूमी आहे. या देशामध्ये संस्कृती आणि ज्ञान याचा उगम कुठं झाला, त्याचा वारसा टिकला कुठं असेल तर फक्त महाराष्ट्रात. म्हणून परकीय आक्रमण या देशात झाली, मुघलांची झाली, तुघलकांची झाली, शकांची झाली, हुनांची झाली, ब्रिटिशांची झाली. इथल्या वास्तू त्यांनी पाडल्या. तुम्ही मध्य प्रदेशमध्ये जा, राजस्थानमध्ये जा, किल्ले तसेच दिसतील तुम्हाला. तिथं डिस्टर्ब नाही केलं त्यांनी, लोकं मांडलिक झाली तिथं. प्रलोभन आणि भय या दोन्ही गोष्टींनी धर्मांतर आणि मांडलिकत्व पत्करलं. पण या महाराष्ट्रामध्ये ज्ञानदेवांनी जो स्वधर्माचा हुंकार दिला त्याचा जागर आज 750 वर्ष चालू. म्हणून या देशाला स्वातंत्र्य मिळवताना चळवळ लोकमान्यही महाराष्ट्रातले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संविधान लिहिणारे महाराष्ट्रातले आणि देशाला स्वराज्याची निर्मिती करणारे राजा शिवछत्रपती पण महाराष्ट्रातले. आणि हा वारसा जो आहे हा केवळ साहित्याचा वारसा नाही आहे, भक्तीचा वारसा नाही. भक्तीच्या माध्यमात लोकजागरण, त्याची चळवळ निर्माण केली आणि वारकरी संत परंपरा ही प्रभावी या देशामध्ये झाली. म्हणून ज्ञानदेवांचं जे कार्य आहे हे छोटंसं नाही, मराठी भाषेपुरतं मर्यादित नाही. ज्ञानदेवाने इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. नामदेव महाराज उत्तर भारतात गेले, 35 वर्ष राहिले आणि नामदेवांचा वारसा सद्गुरू कबीर साहेबांनी स्वीकारला, संत रविदासांनी स्वीकारला, त्यांचा परामर्श नानक साहेबांनी घेतला. आता इस्कॉनचे मूळ जनक जे आहेत ती परंपरा गौरांग प्रभू, जे कलकत्त्याचे चैतन्य महाप्रभू, नरसिंह मेहता असतील गुजरातमध्ये, मीराबाई असतील, ही जी संत मंडळी जी निर्माण झाली या देशामध्ये त्याचे उद्गाते 13व्या शतकात ज्ञानदेव. म्हणून हा विचार आणि या विचाराचा वारसा अखंड प्रवाहित होतो. आणि आमची एक कल्पना संस्थांची अशी की मराठी भाषेमध्ये सीमित असलेलं ज्ञानदेवांचं वैश्विक वाङ्मय आता साता समुद्राकडे न्यायचं आहे.
येत्या गोकुळाष्टमीला आमचा संकल्प आहे, दादा आम्ही दोघंजण त्याच्यावर विशेष तत्वाने काम करतोय, बाकीचे विश्वस्त सहकार्य करतायत, की पहिल्यांदा सार्थ ज्ञानेश्वरी इंग्रजी भाषेत जी सार्थ झाली आता तिचं ऑडिओ बुक करणार आहे आम्ही. म्हणजे तुम्ही वाचायचे नाही आता इंग्लिश माणसाने, ती मोबाईलमध्ये बटन दाबलं की इंग्रजी सार्थ ज्ञानेश्वरी तो ऐकणार. आणि केवळ इंग्रजीवर आपण थांबणार नाही, फ्रेंच असेल, लॅटिन असेल, जर्मन असेल, जगातल्या 57 भाषामध्ये या कार्तिकी उत्सवापर्यंत सार्थ ज्ञानेश्वरी जगभर इंटरनेटच्या माध्यमातून, ऑडिओ बुकच्या माध्यमातून जाणार आहे. म्हणून हे देशिकार जरी लेणं असेल त्याला वैश्विक आयाम द्यायचं कार्य केवळ आम्ही संस्थांचे प्रतिनिधी म्हणजे ज्ञानदेवांचे सेवक या नात्याने करतोय. आपल्या सर्वांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांचं बळ नेहमीच आम्हाला ऊर्जा देणारं राहणार आहे. आजचाही सत्कार आमचा हा या ठिकाणचा भावनिक जरी असेल, छोटेखानी असेल, तर निश्चित आमच्या कार्याला ऊर्जा देणारा सत्कार आहे असं मी आमच्या दोघांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. शुभम भवतु कल्याण.